हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. नेहमीप्रमाणे मी आलेली आहे काही घरगुती टिप्स घेऊन, जे आपल्या घरगुती कामांमध्ये खूप मदत करतील आणि आपले काम हे पटापट होतील. तर बघा, आज आपण करणार आहोत गॅस शेगडीला साफ. तर गॅस शेगडीला साफ करण्यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त लिंबू, आणि लिंबूचा वापर करून आपण आपली गॅस शेगडी साफ करणार आहोत. बघा या प्रकारे. तर आपल्याला या ठिकाणी लिंबूचे दोन खाफा करून घ्यायचे आहेत. या खापा आपल्याला काय करायचं आहे, हे जे स्टँड जे आहेत ते सगळं काढून घ्यायचं आहे, त्यावरचं अगदी बर्नरसुद्धा. तर लक्षात घ्या, आपल्याला बर्नरसुद्धा काढून घ्यायचे आहेत. परंतु लक्षात घ्या, काही जर आपला गॅस खूपच खराब असेल तर याला आपल्याला घसणीच्या साहाय्याने घसावं लागेल. परंतु फक्त तेलकट डाग असतील तर आपल्याला याला साफ करणं अगदी नव्यासारखं साफ करणं शक्य आहे आणि हे शक्य आपण फक्त लिंबूच्या साहाय्याने करू शकतो. बघा, या लिंबूला आपल्याला सगळा रस जो आहे तो गॅसवर टाकून द्यायचा आहे आणि अगदी कमी पडला तर तुम्ही दुसराही लिंबू वापरू शकता किंवा एक्स्ट्रा तुम्हाला जितका लागेल तितका तुम्ही वापरू शकता. तर या लिंबाचा रस जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे गॅसवर आणि याप्रमाणे त्याच लिंबाच्या सालाचा उपयोग करून तो रस आपल्याला पूर्ण गॅसवर पसरवायचा आहे. आणि बघा, असे जर कडक डाग असतील, हे बेसनाचे डाग आहेत जर, तर मग आपल्याला या ठिकाणी या लिंबाच्या सालाने पूर्ण गॅसला असं घासून घ्यायचं आहे, जसं आपण घासणीने घासतो. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या साबणाचा किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारच्या घसणीचा इथे उपयोग लागणार नाहीये. फक्त आणि फक्त लिंबू घ्यायचा आहे आणि तो आपल्याला गॅसवर घसायचा आहे. बघा, या ठिकाणी मी पूर्ण जे आहे ते छान प्रकारे लिंबू लावून आणि या गॅसला घासून घेणार आणि या लिंबाने अगदी आपला गॅस जो आहे तो नव्यासारखा दिसायला लागेल. यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, या ठिकाणी आपल्याला हे जे डाग आहेत ते 1 ते 2 मिनिटांसाठी असेच ठेवायचे आहेत किंवा काही कडक डाग जर असतील तर आपल्याला त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा, 1-2 मिनिटानंतर तो गॅस चांगला भिजला आणि छान प्रकारे त्याला लिंबाच्या सालाने अगदी परत असं घसून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे घसून घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ओला कपडा घ्यायचा आहे किंवा एक कपडा जो तुम्ही गॅस पुसायला वापरतात तो घ्यायचा आहे आणि त्याच्याने आपल्याला हा गॅस पुसायचा आहे. बघा अगदी नव्यासारखा होऊन जातो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जी सगळी मळ असतो तो सगळा जो निघून जातो आणि आपल्याला काहीही करण्याची गरज पडत नाही.
थांब ना गा.
तुम्ही जर तेलकट डाग डायरेक्ट कपड्याने पुसायला गेलेत तर ते तेलकट तुम्ही पुसल्यानंतरही तसेच दिसतात.
तुझे कानपट्ट्या फुटून जातील ना, चालली जाईल.
तुम्ही एकदा बघा. तर ह्या प्रकारे जर तुम्ही कधी केलं तर तुम्हाला डबल पुसायची गरज पडणार नाही किंवा मग ते तेलाचे डागांचा वास आपल्याला येणार नाही.
टीव्ही बंद कर.
आणि ह्या लिंबाने बघा, तुम्ही लिक्विड वॉश वापरता किंवा साबण वापरता त्यावर लिंबाचं साईन असतं की हे लिंबापासून बनलेलं आहे. त्याच प्रकारे हा आपण ओरिजिनल लिंबू वापरून आपला गॅस जो आहे तो अगदी नव्यासारखा करून घेणार आहोत. बघा अगदी नव्यासारखा झालेला आहे. तुम्ही मगमध्ये पाणी घेऊन तो जो कपडा आहे तो एकदा धुवून घ्या, जेणेकरून जी आपण लिंबाच्या सालाने जी गॅसची घाण आहे ती काढलेली आहे ती अगदी निघून जाणार आणि पाण्याने जर पुसलं तर अगदी स्वच्छ होऊन जाणार. आपल्याला त्यावर पाणीही टाकायची काहीही गरज नाही. आणि लक्षात घ्या, तुम्ही जेव्हाही गॅसवर पाणी टाकायचा प्रयत्न कराल तेव्हा त्याचे बर्नर काढून घ्या, नाहीतर आपला गॅस स्लो चालायला लागेल. बघा या ठिकाणी मी बर्नर वगैरे लावला आणि बघा अगदी आपला गॅस जो आहे तो नव्यासारखाच झालेला आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा.